नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. खासदार सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ मुरुडमध्ये भव्य रॅली. रिपाईच्या मेळाव्यात तटकरेंना निवडून आणण्याचा निर्धार. संत तुकाराम महाराजांचे दर्शन घेऊन खासदार श्रीरंग बारणे यांचा मावळात धडाकेबाज प्रचार. आमच्या हातातील मशाल विरोधकांना भस्म करेल, बबन पाटील. पनवेल तालुक्यात संजोग वाघेरे यांच्या प्रचारार्थ गावभेट दौरा. पूनम क्षीरसागरची हत्या लव जिहादमुळेच, आरोपींना अटक करा, भाजप नेते किरीट सोमय्या यांची मागणी. संवाद आपल्या माणसांशी कार्यक्रमाला पंकजा मुंडे यांची दांडी. खासदार प्रीतम मुंडे यांनी साधला बीडकरांशी संवाद. उरण तालुक्यात मनसेला खिंडार, सोनारीमध्ये असंख्य पदाधिकाऱ्यांनी हातावर बांधले शिवबंधन. संजोग वाघेरे पाटील यांची प्रचारासाठी मॉर्निंग वॉक डिप्लोमसी. रायगड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ मुरुडमध्ये भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. Republican Party of India Murud तालुक्याच्या वतीने सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात उपस्थित रिपाई पदाधिकारी भीम अनुयायांनी सुनील तटकरे यांना निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी आमदार महेंद्र दळवी यांनी मुरुडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक उभे राहण्यासाठी दिलेल्या योगदानाबद्दल आभारही मानण्यात आले. सुनील तटकरे यांनी देखील मुरुडसह संपूर्ण मतदारसंघाचा शैक्षणिक, सामाजिक, आरोग्य, रोजगार यावर सर्वांगीण शाश्वत विकास करण्याची ग्वाही दिली. यावेळी उमेदवार सुनील तटकरे, आमदार महेंद्र थोरवे, ॲडव्होकेट महेश मोहिते, रिपाई पदाधिकारी बबन शिंदे, सुनील सप्रे आदींसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Murud. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी मावळ तालुक्यातील प्रचाराचा शुभारंभ केला. खासदार बारणे यांनी मावळ तालुक्याच्या पूर्व भागात प्रचार दौरा केला.
चिंचोळी, किन्हई, झेंडेमळा, माळवाडी, देहुगाव, सुंदबरे, सुंदवडी, इंदोरी, नवलाख उंब्रे, आंबी, वराळे, उर्से, परंदवडी, सोमाटणे, शिरगाव, गहुंजे, शेलारवाडी, मामुर्डी या गावांमध्ये मतदारांशी संपर्क साधला. प्रचार फेरीची सांगता देहू रोड येथे झाली. मोठ्या प्रमाणात पुष्पवृष्टी करून फटाक्यांच्या आतषबाजीत बारणे यांचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. सुवासिनींनी औक्षण करून बारणे यांना विजयासाठी शुभेच्छा दिल्या. रणरणत्या उन्हात बारणे यांच्या स्वागतासाठी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी झाली होती. खासदार बारणे यांच्या समवेत मावळचे आमदार सुनील शेळके, माजी मंत्री बाळा भेगडे, भाजप किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष गणेश भेगडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गणेश खांडगे, भाजपाचे निवडणूक प्रमुख रवींद्र भेगडे, तालुका अध्यक्ष भाऊ गुंड, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शरद हुळावळे, तालुका प्रमुख राजू खांडभोर, ॲडव्होकेट कैलास पानसरे आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Maval. कुठलेही युद्ध जिंकायचे असेल तर आपल्या हातात कुठले शस्त्र आहे त्याची ताकद ओळखून त्या युद्धात उतरावे लागते. आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आमच्या हातात मशाल हे शस्त्र दिले आहे. स्वाभिमान, निष्ठा आणि क्रांतीचे प्रतीक असलेली हीच मशाल विरोधकांना भस्म केल्याशिवाय राहणार नाही, अशा शब्दात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख बबन पाटील यांनी विरोधकांवर तोफ टांगली. पनवेल विधानसभा मतदारसंघातील चिपळे गावापासून प्रचार बैठकांना प्रारंभ करण्यात आला. भोकरपाडा, बोनशेत, विहीघर, नेरे, वाजे, शिवणसई, दुंदरे, चिंचवली, रिटघर, धामणी, धोदानी, आंबिवली, वांगणी, पाली, मोहो, शिवकर, उसरली, विचुंबे, देवत येथे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचे महिलांनी औक्षण करत मोठ्या उत्साहात स्वागत केले. माजी आमदार बाळाराम पाटील, जिल्हाप्रमुख शिरीष घरत, काँग्रेस नेते आर सी घरत, पनवेल तालुका चिटणीस राजेश केणी, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष हेमराज म्हात्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य विलास फडके, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रामदास पाटील, पनवेल तालुका संपर्क प्रमुख योगेश तांडेल, तालुका अध्यक्ष विश्वास पेटकर यांच्यासह महाविकास आघाडीतील मित्र पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Panvel. Mankhurd येथे राहणाऱ्या पूनम क्षीरसागर हिची हत्या झाली असून ही हत्या लव जिहादचा प्रकार असल्याचा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केलाय. या प्रकरणी किरीट सोमय्या यांनी नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांची भेट घेत राहिलेल्या दोन आरोपींना अटक करण्याची मागणी केली आहे. राज्यात लव जिहादचे प्रकार वाढत असल्याने महाराष्ट्र सरकारने याबाबत कडक कायदा करावा अशी मागणी सोमय्या यांनी केली आहे. पूनम क्षीरसागर हिचे नागपाडा येथे राहणाऱ्या निजामुद्दीन अली या टॅक्सी चालकासोबत प्रेमसंबंध होते. पूनमचे इतरांसोबत संबंध असल्याचा संशय घेत निजामुद्दीन याने तिची हत्या करून मृतदेह उरण येथील निर्जन स्थळी टाकून दिला. या प्रकरणात उरण पोलिसांनी निजामुद्दीन अली आणि त्याच्या साथीदाराला अटक केली आहे.
आज आमच्या सोबत आहे, तिचा भाऊ केतन पण आहे. दुर्दैव असं आहे की अठराला हरवल्यानंतर एकोणीसला तिथे आणखीन दोन लोक इन्व्हॉल्व आहे. त्याची माहिती लोकल पोलीस स्टेशनला दिली होती. पोलीस आयुक्तांनी आम्हाला सांगितलं की दोघांना त्यांनी अटक केली आहे. एक चिरनेरचा लोकल आहे, परंतु मुंबईचा जो मानखुर्दचा आणखीन एक व्यक्ती तो पण यात इन्व्हॉल्व आहे, त्याचीही त्याची पण चौकशी झाली पाहिजे अशी मागणी केली आहे. त्याचबरोबर पूनम क्षीरसागर हे मागासलेल्या समाजाचं आणि त्यामुळे ॲट्रॉसिटी आणि अन्य फसवणुकीचे अन्य सेक्शन लावले पाहिजे, ते पोलीस आयुक्तांनी मान्य केलं आहे.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai. कळंबोलीतील बीडकरांसाठी संवाद आपल्या माणसांशी या कार्यक्रमाला पंकजा मुंडे संवाद साधणार होत्या, मात्र काही कारणास्तव त्या उपस्थित राहिल्या नाहीत. मात्र व्हिडिओद्वारे त्यांनी बीडकरांशी संवाद साधला. पंकजा मुंडे यांच्या अनुपस्थितीत खासदार प्रीतम मुंडे यांनी नागरिकांशी संवाद साधला. पंकजा मुंडे यांची बहीण म्हणून मिरवण्यात जो सन्मान आहे तो कुठल्याही शब्दात नाही. जेसीबी लावून फुले उधळून हे प्रेम कोणाच्याही वाट्याला येत नाही. पंकजाताईंच्या अंगावर तर फुलांचे व्रण पडले होते, इतकी फुले उधळण्यात आली होती. ओवाळताना साखर ही तोंडात न टाकता ती हातात घेऊन एकत्र करून चार दाणे खाते तेव्हा कोणती साखर कोणत्या स्त्रीची आहे हे माहिती नसते. विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक व्हायला हवी, हा आमचा आग्रह आहे, असे प्रीतम मुंडे यावेळी म्हणाले.
आज माझं स्वागत केलं. तुम्हाला जेसीबी बीसीबी लावल्याशिवाय करमतच नाही. हा, कुठंही जाऊ ताई, तुम्ही हायतच मागे जेसीबी घेऊन. मी ताईंना म्हणत होते की ताई तुम्ही विनंती करा की इतका जेसीबीच्या माध्यमातून तुम्ही प्रेमाने फुलांचा वर्षाव करता, पण ताईंची शिवशक्ती परिक्रमा मी बघितलेली आहे. ताईंना अक्षरशः ते फुलं लागून अंगावरती ताईंच्या काळे निळे व्रण पडलेले मी पाहिलेत. एवढं प्रेम मला वाटत नाही की राजकारणात कोणाच्याही नशिबी आलं असेल.
आणि म्हणून जेव्हा आपल्याला वाटतं की हे सगळं चांगलं चांगलं चाललेलं आहे तेव्हा कोणाच्या ना कोणाच्या पोटात हे दुखत असतं. आज जर आपण परिस्थिती बघितली निवडणुकीची तर तुम्ही सगळे त्याच्यावरती भाष्य केलेलं आहे. मी पण पूर्ण प्रयत्न करतेय की अतिशय कुठल्याही पद्धतीने आपण बोलत असताना आपल्या माध्यमातून चुकूनही कोणाचं मन दुखावलं जाऊ नये ह्याची जाणीव नेहमीच असते, पण यावेळी जरा जास्त डोळ्यात तेल घालून ह्याच्याकडे लक्ष देण्याची गरज पडली. मुंडे साहेबांविषयीच्या तुमच्या भावना ह्या केवळ साहेब हे कुठल्या तरी अमुक एका जाती धर्मात जन्माला आले म्हणून नाही आहेत. साहेबांनी समाजातल्या प्रत्येक घटकासाठी आयुष्यात जे काम केलं, त्यांचा सर्वसमावेशक जो आत्तापर्यंतचा प्रवास राहिला त्या प्रवासामुळे तुम्हाला मुंडे साहेबांविषयी इतकं प्रेम वाटतं आणि तेच संस्कार आमच्यावर पण आहेत. म्हणून मला वाटतं छोटंसं उदाहरण देते की आज तुम्ही माझं औक्षण करता, समजा मला पाच सात नऊ दहा अकरा माझ्या मायमाऊल्यांनी ओवाळलं औक्षण केलं, ते प्रत्येक जण माझ्या तोंडात साखर देण्या देतं मला तोंड गोड करण्यासाठी. मी सगळ्यांना म्हणते हातावर द्या, मग त्याच्यामध्ये सगळ्यांची साखर एकत्र करून मिक्स करून मी त्याच्यातले चार दाणे काढून खाते, कारण एकीच्या हाताने तोंडात साखर घातली तर बाकीच्या नऊ जणींना वाईट वाटेल ही भावना माझ्या मनामध्ये सातत्याने असते. आणि म्हणून जेव्हा त्या दहा जणींची साखर मी एकत्र करते तेव्हा मला नाही माहिती की ह्याच्यातली कोणती साखर ही कोणत्या जातीची आहे आणि कोणत्या धर्माची आहे.
Manoj Bhingarde, Sanvad Marathi live, Panvel. Maval Lok Sabha मतदारसंघातील उरण तालुक्यात मनसेला खिंडार पडले आहे. तालुक्यातील सोनारी येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी शाखा अध्यक्ष सुरेश चंद्रकांत कडू, माजी शाखा खजिनदार अमर हरिचंद्र पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. माजी आमदार मनोहर भोईर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत मनसे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी इंजिन सोडून हातात मशाल घेतली आहे. मनोहर भोईर यांच्या हस्ते सुरेश कडू आणि अमर पाटील यांना शिवबंधन बांधून आणि भगवी शाल देऊन त्यांचे पक्षात स्वागत करण्यात आले. Bureau report, Sanvad Marathi live, Uran. Maval Lok Sabha मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी निगडी प्राधिकरणमध्ये अप्पूघर येथील दुर्गा टेकडीवर मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मशाल चिन्हाचे बटन दाबून मतदान करा असे आवाहन मतदारांना केले. यावेळी शिवसेना पक्षाचे राज्य संघटक एकनाथ पवार, शहर प्रमुख ॲडव्होकेट सचिन भोसले, प्रचार प्रमुख योगेश बाबर, उपशहर प्रमुख अमोल निकम, वैभवी घोडके, संजय दुर्गुळे, निखिल दळवी, अमोल भोईटे, अभिजित सोनके, विकास भिसे, बापू फाटांगरे, राजू जगदाळे, लाला लाहोटी, तेजस पवार, महेश पानसकर यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Pimpri. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.